जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
अहेरी तालुक्यातून. अहेरी तालुक्यातील आलापल्ली ग्रामपंचायत विरोधात काँग्रेस पक्षाचे बेमुदत उपोषण सुरू. ग्रामपंचायतीच्या कथित भोंगळ आणि भ्रष्ट कारभाराविरुद्ध माजी सरपंच अज्जू पठाण यांच्या नेतृत्वाखाली सकाळी अकरा वाजता उपोषणाला सुरुवात करण्यात आली. या उपोषणामध्ये तेंदूपत्ता संकलन मजुराचे थकीत मानधन तत्काळ देण्यात यावे, गावातील कोट्यवधी रुपये खर्च करून उभारलेली नळ योजना बंद पडल्यामुळे चौकशी करण्यात यावी, तसेच पेसा अंतर्गत मागील तीन वर्षाचा निधी व ग्रामपंचायतीने केलेल्या विकास कामाचा सविस्तर अहवाल जनतेसमोर जाहीर करण्यात यावा, अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. या आंदोलनामध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे महासचिव आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अजय कंकडलावार यांनी प्रत्यक्ष हजेरी लावून जाहीर पाठिंबा दर्शवला. त्यांच्यासोबत काँग्रेस सचिव हनुमंत मडावी यांच्यासह स्थानिक नेते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान आलापल्ली ग्रामपंचायतीच्या कारभाराविरोधातील हे बेमुदत उपोषण किती दिवस चालणार आणि प्रशासन यावर काय भूमिका घेणार याकडे स सर्वांचेच लक्ष वेधले आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.